नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कांद्याबद्दल थोडीफार माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि शेजारची बेल आयकन पण दाबा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की काय होतं आहे, कांद्याची पात करपते आणि कांद्याची पात वाकडी होती, तर पिळा पडतो आहे कांद्याच्या पातीला. तर त्यासाठी आपल्याला कोणती फवारणी घ्यायची काय ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे तर कांद्याचे पात वाकडी होण्याचं मागचं कारण काय, तर कांद्यात आपल्याला थ्रिप्स दिसतील. तर थ्रिप्स कसं बघायचं काय ते तुम्हाला सांगतो. हे बघा, हे कांद्याचं रोप आहे. तर हे कांद्याचं रोपात कसं बघायचं, तर ह्या सापटीत इथं थ्रिप्स असतात, त्यामुळं ही वरची जी पात आहे ह्याच्या शिरा ब्लॉक करते ते थ्रिप्स, त्यामुळं ही पात वरची वाकडी होती. तर शेतकरी मित्रांनो, ते आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सरळ होण्यासाठी आपल्याला कराटेची फवारणी करायची, कराटे आणि ह्यातच दुसरं रोको घ्यायचं आहे. रोको घेतल्याने काय होणार आहे, जे आपली कांद्याची पात करपते ती कांद्याची पात करपणार नाही आणि चांगलं सरळ रोप येणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठंच कांद्याची पात करपलेली आणि रोपाचं वरची पात वाकडी कुठंच दिसणार नाही तुम्हाला. तुम्हाला दाखवतो, कुठंच दिसणार नाही तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, हे हात कधी कितव्या दिवशीपासून पुढे घ्यायचा आहे आपल्याला, साधारणतः 10 दिवसापासून पुढचा हे हात ठेवायचा आहे, कराटे आणि रोको. तर हे औषध फवारणी केल्यानंतर बघू शकताय तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही आपल्या रोपाला, चांगलं रोप सुधारणा झालेली. आणि ह्यातच नंतर हे औषध फवारल्यानंतर एक 2 ते 3 दिवसानंतर, 3 दिवसानंतर आपल्याला टॉनिक फवारणी करायची. टॉनिक फवारणी का करायची, तर आपल्या कांद्याच्या रोपाला काळोखी वाढणार आहे आणि खालची मुळी जी असते ती मुळी चांगल्या प्रकारे वाढणार आहे. तुम्ही बघू शकताय ही मुळी बघा, पांढरी मुळी किती प्रमाणात वाढलेली. तर ही अशी मुळी वाढलेली पाहिजे. काय होणार आहे, मुळी वाढलेली असेल तर पुढं आपल्याला लागण्याला लवकर कांदा चिकटून निघणार आहे आणि उत्पन्न जास्त निघणार आहे आणि कांद्याची मर जास्त होणार नाही. त्यामुळे आपल्याला टॉनिक सोडणं पण गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा आणि कोणते प्रॉब्लेम असतील तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावर आपण अनेक पुढचा व्हिडिओ बनवू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.